नमस्कार मित्रांनो, मी आहे P S I Shivaji Ghorpade. आजपर्यंत आपण इंस्टाग्रामवरती खूप सारे व्हिडिओ व्हायरल केले, परंतु आज एक अ, खास माझे तमाम महाराष्ट्रातील जेवढे पण अ, माझे फॉलोअर्स आहेत किंवा जेवढे पण जागरूक नागरिक आहेत त्यांच्याकरिताचा आजचा हा एक व्हिडिओ आहे. मित्रांनो, आमच्या मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला एक शहाण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीसचे एक मिसिंग दाखल आहे आणि त्या मिसिंगमध्ये अ, एका महिलेचा तीस वर्षाचा मुलगा हा मिसिंग झालेला आहे आणि आम्ही त्याचा शोध घेतोय. आम्ही त्याचा शोधचा सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु तो काही मिळून आलेला नाही. तरी आपणा कोणाला अ, तर समोर तर मी आजीला विनंती करतो, मुलांचं नाव काय आहे?
कैलास देवलाल शेवाळे. कैलास देवलाल शेवाळे.
तर अ, कैलास देवीलाल शेवाळे हा त्याचा फोटो आहे. तरी आपल्याला कुठे तरी आपल्याला सदर व्यक्ती हा कुठे आढळून आला तर आपण मुकुंदवाडी पोलीस स्टेशन शी संपर्क करावा किंवा माझ्या इंस्टाग्रामला जरी आपण मेसेज केला तरी आम्हा सगळ्यांचे खूप खूप अ, आभार होईल. तरी या आईसाठी आपण सगळ्यांनी तिच्या मुलाचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती करतो. आई, तुम्ही पकडा. धन्यवाद.